नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात आणि मी अमृता आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे संडे. संडेच्या दिवशी मुलांना सुट्टी आहे, पण यांना काही संडेला सुट्टी नसते, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत. आणि ते गेले म्हणून मग मी लवकरच उठले होते, कारण त्यांना चहा नाश्ता त्यांचा करून दिला आणि त्याच्यानंतर मग लगेचच कामाला सुरुवात केली. कारण संडे असो की मंडे असो, आपलं रुटीन तर सेम आहे. आपल्याला तर संडे मंडे सॅटर्डे सगळ्या सगळ्या दिवशी आपल्याला काम आहेतच आहे. त्याच्यामुळं मग मी पण लवकर उठलेली आणि आवरायला सुरुवात केलेली. पाऊस चालू आहे बाहेर, पाऊस तर 2-4 दिवसापासून चालूच आहे सतत, ऊन पडत नाहीये आणि असंच वातावरण आहे. सगळीकडेच हा पाऊस चालू आहे, महाराष्ट्रात गुजरातमध्ये सगळीकडेच चालू आहे, इथं पण चालू आहे. आणि आता सकाळी सकाळी बाकीचं घरातलं आवरून क्लिनिंग झाल्यानंतर देवपूजा करायला घेतली. तर देव मला थोडेसे उजळून घ्यायचे होते, म्हणून मग थोडीशी देवपूजा लेटच केली मी. सकाळी सकाळी केली का मग घाईघाई होते, निवांत तेवढं वेळ भेटत नाही, म्हणून मग बाकीची कामं आवरून घेतली, घरातली क्लिनिंग करून घेतली आणि मग देवपूजा करायला घेतली. तर आता चला देवपूजा करते मी, तर तुम्हाला दाखवते थोडं. तर रोज वरवरची देवपूजा होत होती, घाई गडबडीतच व्हायची सकाळी सकाळी, म्हणून मग म्हटलं चला आज थोडीशी डीपमध्ये करून घ्यावी. तर वरून साफ केलं पूर्ण देवघराच्या मागून पुढून खालून बाजूला वगैरे सगळं क्लीन करून घेतलं आणि मग देव काढून उजळून घेतलेले आहेत देव आणि ठेवलेले आहेत बाहेर. आता आतमध्ये ठेवायचेच आहेत मला. आतल्यासुद्धा त्या फोटो फ्रेम काढून सगळं मागून पुढून व्यवस्थित क्लीन करून घेतलं. तर माझी साध्या पद्धतीने देवपूजा असते, एवढं काय डीपमध्ये मला रोज करणं होत नाही, तर करते मी देवपूजा जसं होईल तसं. तर तुम्ही बघू शकता देव छानपैकी उजळून ठेवलेले आहेत. इकडचं पाणी ना खारं असल्यामुळं, क्षार असल्यामुळं देव रोज रोज धुतले की ते काळे पडतात, एकदम काळपट दिसतात. म्हणून मग मी त्याला पाणी लावायची मला शक्यतो भीती वाटते, तरीसुद्धा जसं वेळ भेटेल तसं उजळून घेतच असते. आता हे सगळे देव आहे ना आतमध्ये आसनवरती ठेवते. आणि ही जी आहे ना ही हळदीची माळ आहे, तर तुम्ही बघू शकता ही हळदीची माळ आहे. याला थोडंसं मॉइश्चर लागल्यामुळं बुरं आल्यासारखं झाले थोडंसं. आता काय करू, याला हळकुंडाची माळ आहे आणि ह्याला ना हे पण झालेले असं किडे लागलेले आहेत, म्हणून ते मणी याचे खराब व्हायला लागले. तर गणपतीच्या जापसाठी मी ही माळा आणलेली होती, तर मी स्वामी समर्थांचा जाप पण याच माळाने करायची. आता मला त्यातलं एवढं डीपमध्ये नॉलेज नाही आहे कुठल्या माळाने कुठल्या देवाची जाप करावा वगैरे, पण मला जसं जमेल तसं आपली भोळी भक्ती करते मी, असं आहे माझं. तर चला मग आता देव ठेवून घेते, रांगोळी वगैरे काढते, दिवा लावून घेते आणि दिवा घासायचा बाकी आहे अजून, दिवा घासून घेते नंतर, अगोदर देव वगैरे ठेवून घेते. आणि पंचपाळामध्ये हळदी कुंकू आणि ते सगळंच वाढवायचं बाकी. एक दिवशी शिवांश करून सांडून गेलं म्हणून राहिलं होतं, पण आता वाढवून घेते ते सगळं. म्हटलं चला आता खाली झालंच आहे तर त्याला घासून घ्यावं, अगोदर स्वच्छ धुवून घ्यावं आणि मग भरता येईल सगळ्या गोष्टी, म्हणून ते राहिलं होतं. ही अन्नपूर्णा लक्ष्मी आहे आणि सगळ्यांच्या घरात असावी लागते, म्हणजे आणि अन्नधान्याची कमी होत नाही घरात, म्हणून हिची पूजा, अन्नपूर्णा देवीची पूजा ना रोज करायची असते. आणि हिला अन्न धान्यामध्येच ठेवायचे असते, म्हणजे तांदळात ठेवायचे असते. म्हणून मी त्या साईडची एक वाटी आहे, त्यातमध्ये तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्यातमध्ये या देवीची स्थापना केलेली आहे. आणि आता हे जे आहे ना हे सगळ्यांच्या घरात असतंच, म्हणजे हे आहे ही कवडी आहेत, हे कमल बीज आहेत आणि हे गोपाद आहेत. तर ह्या वस्तू ज्या आहेत ना, त्या सगळ्या 5-5 होत्या माझ्या, दिवाळीत लक्ष्मीपूजनसाठी आणल्या होत्या. पण आता कोणी पण घरात लहान मुलं येतात ना, तर त्यांना ही गोष्ट बघून लईच आवडते, कसं काय काय माहिती, खेळायलाच घेतात डायरेक्ट. म्हणून मग त्यातली एक कमल बीज जे आहे ना हे वालं, ते हरवले. तर हे लक्ष्मीला प्रिय असतं. हे जे आहे ना, हे सगळ्या गोष्टी लक्ष्मीला प्रिय असतात. याच्याने लक्ष्मी आणि पॉझिटिव्ह गोष्टी आकर्षित होतात. म्हणून मग याची पूजा देवासमोर केली जाते. लक्ष्मीपूजन दिवशी दिवाळीत खास या वस्तूंची पूजा केली जाते. म्हणून मग मी सुद्धा रोज पूजा करते याची. तर ही जी लक्ष्मीची मूर्ती आहे ना, ही चांदीची लक्ष्मीची मूर्ती आहे आणि ह्या लक्ष्मीची सुद्धा रोजच्या पूजेमध्ये मी पूजा करत असते. आणि हा चांदीचा शिक्का आहे, ते सुद्धा ठेवते पूजेला. आणि म्हणून मग आपला मेन मोठा मोठा फोटो तर आहे तो आहेच लक्ष्मीचा, म्हणून मग समोर मी हे सुद्धा ठेवते. आणि ही माळा मला जसं वेळ भेटेल तसा कुठला तरी मी जाप करत असते, म्हणून मी अशीच ठेवलेली इथं समोरच. तर याला मला वाटतं उन्हात ठेवायला पाहिजे थोडंसं, म्हणजे हे थोडंसं नीट होईल आणि जे किडे लागलेले आहेत ते सुद्धा नीट होऊन जाईल. चला आता दुपारची वेळ झालेली आणि मुलांना जोरदार भूक लागलेली. सकाळी नाश्ता करून खूप वेळ झाला आणि आता मग दुपारी त्यांच्यासाठी काहीतरी भाजी बनवते, कारण रात्री मी बनवली होती भरलेली वांगी आणि भरलेली वांगी मला फार जास्त आवडतात, म्हणून ना मी ती भरलेली वांगी जास्तच बनवली होती थोडीशी दुसऱ्या दिवशीसाठी. आणि दुसऱ्या दिवशी राहिलेली भाजी भरलेली वांगी, भरलेले कारले खूप जास्त टेस्टी लागतात. त्याच्यामुळं अशा पद्धतीच्या भाज्या असतात ना, मी बनवतानाच थोड्याशा जास्त बनवते. आणि मुलांना काही अशा भाज्यांमध्ये एवढा इंटरेस्ट नसतो, भरलेली वांगी काय भरलेली कारले काय, त्यांना असं थोडंसं वेगळं पाहिजे असतं. म्हणून मग मी माझ्यासाठी मी दुसऱ्या दिवसाचं पण बनवून घेत असते. आता ही सिम्पलसी बटाट्याची भाजी बनवते मी आणि त्यातमध्ये काही जास्त टाकत नाही, फक्त जिरी, मोहरी आणि कढीपत्ता टाकून फोडणी दिली आहे. भाजी वाफलायला ठेवली झाकून आणि म्हटलं चला बाहेर फेरफटका मारून यावा. तर आज सकाळी सकाळी हा नवीन मनी प्लांट मी पावसात ठेवला होता बाहेर, कारण पावसात ठेवल्याने ना प्लांटची ग्रोथ खूप चांगली होते. तर खूप पातळ होता हा मनी प्लांट आणि आता किती छान आलेला आहे. तसा तर हे इंडोर प्लांट आहे, आतल्या बाजूलाच राहतं, ते उन्हात येत नाही, त्याला जास्त गरमी सहन होत नाही, उष्णता, त्याच्यामुळे ते बाहेर आतल्या बाजूलाच ठेवते मी. पण आता पावसात थंड वातावरण असतं म्हणून बाहेर ठेवू शकतो आपण याला. आणि उलटं पावसाच्या पाण्याने ना प्लांटची ग्रोथ खूप छान आणि लवकर होते, प्लांट वाया जात नाही, त्याच्यामुळे पावसाळ्यातच नवीन प्लांट लावून घ्यावेत. आणि तुम्ही बघू शकता एवढं पतलंसं एक फांदी होती फक्त आणि 2-3 फांद्या मी अशा सहज लावल्या तोडून आणि त्यासुद्धा उगून आल्या लगेचच. खरंच पावसाळ्याच्या पाण्यात काहीतरी जादू असते, काहीतरी वातावरणात एक असतं की पावसाळ्यात लावलेले प्लांट येतातच येतात, वाया जात नाहीत. आणि किती छान आलेला एकदम घनदाट असा.
आता तो पहिलाचा मनी प्लांट काढून ना त्याच्या जागी हा ठेवणार आहे, कारण त्याचं खूप 4-5 वर्ष होऊन गेले त्याला आणि आता तो पातळ पातळ होत चालला आहे, म्हणून मग हा दुसरा मनी प्लांट मी लावलेला आहे. तर आता चांगली वाढ झाली की याला मी ठेवून देणार आहे त्या ठिकाणी आणि मग तो मनी प्लांट काढून टाकणार आहे. त्याचबरोबर हा जो आपला पहिला प्लांट होता ना, हे याच्यामध्ये हे नवीनच रोपटे एक उगून आलेले, कुठून काय माहिती अचानक दिसते मला हे. आता एकदम हिरवीगार पानं आहेत त्याची आणि दुसरी जी पानं आहेत ना ती लाईट येल्लो कलरची पानं आहेत आणि त्याला ग्रीन कलरची बॉर्डर आहे. पण हा प्लांट आहे ना, याची पानं अशी जाड जाड आहेत आणि एकदम ग्रीन कलरची, डार्क ग्रीन कलरची. तर हे नवीनच उगून आलेले. आणि आता आपला नवीन लावलेला ॲलोवेरासुद्धा बघा, ह्याला एवढे महिने झाले लावलेले तर एकदम पिवळं पिवळं छोटंसं रोपटं होतं आणि पावसाच्या पाण्याने एकदमच एवढं मोठं होऊन गेले. चला आता बटाटे छान वाफरलेले, त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतला, लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि हलवून घेतलं चांगलं मस्तपैकी. तर मुलांना अशीच भाजी आवडते बटाट्याची. आणि गावाकडून आणलेली कोथिंबीर काय टेस्ट आहे या कोथिंबीरीला, किती साधी भाजी बनवली ना तरीसुद्धा खूपच जास्त टेस्टी आणि चवदार लागते. तर अशी भरपूर अशी कोथिंबीर चॉप करून टाकून घेतली बटाट्यामध्ये. त्याचबरोबर जी रात्रीची वांग्याची भाजी होती तिलासुद्धा मला गरम करून घ्यायची, कारण ती फ्रीजमध्ये ठेवली होती. तर रात्रीच्या भाजीवर सुद्धा मस्तपैकी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि मस्तपैकी त्याला गॅसवरती गरम करून घेते आणि मग जेवायला घेते.
आता 2 मीटिंग झालेल्या आहेत ऑलरेडी, एक मीटिंग बाकी आहे, थोडासा वेळ आहे. चला मग म्हटलं तोपर्यंत जेवण करून घ्यावा. आणि मस्त वांग आपलं भरलेलं वांग छान गरम केलेलं आहे, रात्रीची भाजी आहे ती. आणि आता जेवण करतो दीदी आणि मी. दीदींना पण सुट्टीच आहे आज संडे असल्यामुळं. मुलांचं जेवण झालेलं आहे, अभ्यास झालेला आहे आणि आता TV बघत बसलेले. तुम्हाला दाखवते मी त्यांचं काम. असंच असतं, थोडा अभ्यास करायचा, थोडं भांडणं करायची, थोडं खेळायचं आणि थोडं TV बघायचा.